तर ठाणे शहर आणि ठाणे जिल्ह्यातनं जाणाऱ्या मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वाहतूक कोंडीबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी काढलेला आदेश अवघ्या 3 दिवसात फिरवण्याची वेळ जिल्हा प्रशासनावर आली. आता घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या लक्षात घेता दिवसा घोडबंदर रोडवर अवजड वाहतुकीला मनाई करण्याचा आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बुधवारी काढला. मात्र त्यामुळे माल वाहतुकीत अडथळा येऊन उद्योग जगतातनं नाराजीचा सूर उमटला. आता त्यामुळे या निर्णयात थेट मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करत शिंदेंनी काढलेला आदेश फिरवला. एकनाथ शिंदेंच्या आदेशांना सतत ग्रहण का लागतंय बघूया.
एकनाथ शिंदेंचा निर्णय मुख्यमंत्री फडणवीसांनी फिरवला. अवजड वाहनांच्या बंदीचा आदेश मागे. शिंदेंचा निर्णय अवघ्या 3 दिवसांत मागे घेण्याची वेळ. ठाण्याच्या वाहतूक कोंडीचं ग्रहण कधी सुटणार? 3 दिवस 4 GR तरीही ठाणेकर बेजार. ठाण्याच्या वाहतूक कोंडीला ब्रेक लागो न लागो, पण एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या निर्णयांना ब्रेक लावण्याचा धडाका सुरूच आहे. एकनाथ शिंदेंनी ठाण्याची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी काढलेला GR Devendra फडणवीसांनी फिरवलाय. ठाणे शहर मीरा भाईंदर पालघरकडे जाणाऱ्या घोडबंदर रोडवर प्रचंड वाहतूक कोंडी होतीये. JNPT बंदरातून येणाऱ्या अवजड वाहनांमुळे वाहतूक कोंडी होत असल्याची तक्रार स्थानिकांनी केली होती. यानंतर एकनाथ शिंदेंनी जिल्हा प्रशासन, वाहतूक पोलीस, JNPA अधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठकीत सकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनांना वाहतुकीस मनाईचा आदेश काढण्यात आला. दिवसा अवजड वाहनांची वाहतूक ठप्प झाल्यानं उद्योग क्षेत्रातून ओरड सुरू झाली. उद्योग जगताच्या तक्रारीची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात हस्तक्षेप केला. फडणवीसांनी संबंधितांची बैठक बोलावून अवजड वाहतुकीला मनाईचा आदेश फिरवला. अवजड वाहनांना बंदीच्या आदेशावर बैठकीत मुख्यमंत्र्यांनीही नाराजी व्यक्त केली आणि कोंडी टाळण्यासाठी वाहतुकीचं नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. ठाणे तसंच घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पहाटे 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनांना प्रवेश बंदी लागू करण्यात आली होती. पण या वाहतूक बंदीचा उलट परिणाम झाला. राज्याबाहेरून येणारी अवजड वाहनं पार्किंगची सुविधा नसल्यामुळे रस्त्याच्या कडेलाच उभी राहिली. परिणामी ट्रॅफिकमध्ये आणखी भर पडली. दरम्यान ठाण्याच्या वाहतूक कोंडीसाठी 3 दिवसात 4 GR काढण्यात आले. पहिला GR परिवहन मंत्र्यांच्या आदेशानं आला, ज्यानुसार रस्त्यांच्या रुंदीकरणासाठी 31 डिसेंबरपर्यंत सर्व अवजड वाहनांना ठाण्यात बंदी घातली गेली. यानंतर उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशाने दुसरा GR काढला गेला, ज्यात सकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत अवजड वाहनं ठाण्याच्या सीमेबाहेर थांबली. त्यामुळे ठाण्याची समस्या सुटली, पण वसईपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. परिणामी वसई पालघरपर्यंत मोठी वाहतूक कोंडी झाली आणि याच वाहतूक कोंडीनं 16 महिन्यांच्या चिमुकल्याचा जीव घेतला.
या दुर्घटनेनंतर प्रशासन पुन्हा खडबडून जागं झालं आणि नवा GR काढला. या GRमध्ये सकाळी 5 ते 11 आणि संध्याकाळी 5 ते 11 पर्यंत अवजड वाहनांना बंदी करण्यात आली. पण मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्तक्षेपानंतर तिसरा GR रद्द करून वाहतुकीचं नियोजन करण्याचे निर्देश देण्यात आले. प्रशासनाचा हा सावळा गोंधळ पाहता ठाणेकरांची वाहतूक कोंडीतून सुटका होईल असं काही दिसत नाही. त्यामुळे मनसेनं आक्रमक पवित्रा घेत या सर्व GRची होळी केली होती.
अरे मी पुन्हा सांगतो, ते जाताना त्यांना प्रोटोकॉल असतो, रस्ते मोकळे केले जातात आणि त्यांना पाठवलं, त्यामुळे त्यांना काय कळणार. एक दिवस त्यांनी स्वतःची गाडी काढावी आणि एकटे जावं, मग लोक काय तडफडतात ना ट्रॅफिकमध्ये हे त्यांना कळेल. प्रोटोकॉलनी जाऊन तुम्हाला काय होणार नाही, प्रोटोकॉलनी तुम्हाला सगळं मोकळं करून दिलं जातं आणि जातं. कधीतरी उपमुख्यमंत्री असतील, परिवहन मंत्री एकट्याने स्वतःची गाडी चालवत जावी, त्यांना कळेल की ठाणेकर मागणं काय शिव्या देतात किंवा ठाणेकर कुठल्या त्रासातनं जातात हे त्या दिवशी कळेल. तुम्ही प्रोटोकॉल घेऊन गेलात तर तुम्हाला ते कळणार नाही, तुमची सेक्युरिटी गेली तर घेऊन गेलात तर तुम्हाला कळणार नाही, तुम्हाला रस्ते मोकळेच करून मिळणार आहेत.
ठाण्याचा Ghodbunder Road म्हणजे ठाणेकरांसाठी अक्षरशः मृत्यूचा सापळा झालाय. मुंबई अहमदाबाद महामार्गाचा म्हणजेच NH 48 या मार्गाचा प्रवास किती धोकादायक झालाय याचं वास्तव दाखवणारी एक धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. 2023मध्ये या मार्गावर गंभीर अपघातांची संख्या 182 आणि मृतांची संख्या 106 होती. 2024मध्ये या मार्गावर 74 गंभीर अपघात झाले आणि 86 जणांचा जीव गेला. 2025मध्ये 64 गंभीर अपघात झाले, त्यात 71 जणांचा मृत्यू झाला. म्हणजे गेल्या 3 वर्षात तब्बल 265हून अधिक जणांनी जीव गमावलाय. गेल्या 10 ते 12 वर्षांपासून ठाणे वसईकर या समस्येचा सामना करतायत. पण सरकारी आदेशांची कोंडी पाहता वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटण्याची शक्यता धूसर झाली आहे. रिझवान शेखसह मनोज सातवी, NDTV Marathi, Thane.